अम, तिथे मृत्यूच्या कोणत्याच खुणा नाही आहेत. तर एक शक्यता अशी आहे की अ, मृतकाने पहिले आपली पत्नी आणि दोन लेकरांना अ, जीवे मार मारलं असावं आणि त्यानंतर स्वतः देखील गळफास घेऊन आत्महत्या केली असेल. अ, आपली फॉरेन्सिकची टीम येते आहे आणि अ, फॉरेन्सिकची टीमचं परीक्षण झाल्यानंतर आणि पोस्टमार्टम झाल्यानंतरच मृत्यूचं खरं कारण कळू शकेल.
फॉरेन्सिक टीम किती वेळात दाखल होणार आहे काय?
फॉरेन्सिक टीम एक वीस ते पंचवीस मिनिटामध्ये येते आहे इथे.
कारण काही समजू शकलं नातेवाईकांकडून काय? सकाळी व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवल्याचं समजतंय, काय नाही?
बरोबर आहे. सहा वाजून एकावन्न मिनिटांनी त्याने भावपूर्ण श्रद्धांजली स्वतःच्याच कुटुंबाचा फोटो ठेवला होता आणि ते कारण असं की अ, एक असं जात ब- जाणवत आहे की बहुतेक आर्थिक चणचणीतून किंवा त्याला स्वतः मृतक आहे, त्याला अ, घशाचा कॅन्सर देखील होता, तर त्या याच्याने सुद्धा तो त्रस्त होता, तर त्यातून पण असू शकतं. अ, सखोल तपासांती याचा उलगडा होऊन जाईल.
देवळा तालुक्यातील फुले माळवाडी शिवारात आज रविवार तीस नोव्हेंबर सकाळी उघडकीस आलेल्या हृदयद्रावक घटनेने संपूर्ण नाशिक जिल्हा हादरून गेलाय. एकाच कुटुंबातील चार जण मृतावस्थेत आढळल्याने परिसरात भीतीचे आणि शोकाचे वातावरण निर्माण झाले. दोन निला निरागस मुलांचाही मृत्यू झाल्याने घटना अधिकच गंभीर स्वरूपाची बनली आहे. चाळीस वर्षीय गोविंद बाळू शेवाडे हे घडपास गळफास घेतलेल्या अवस्थेत सापडले आहेत, तर त्यांच्या पत्नी कोमल गोविंद शेवाडे वय पस्तीस, मुलगी खुशी वय आठ आणि धाकटा मुलगा श्याम दीड वर्ष यांचे मृतदेह घरातील पलंगावर झोपलेल्या अवस्थेत आढळले. तीनही जणांचा मृतदेह पाहता मृत्यू कशामुळे झाला याबाबत अनेक तर्कवितर्कांना उधाण आले. घटनास्थळाचे स्वरूप पाहता ही हत्या की आत्महत्या हा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. गोविंद शेवाडे यांनी प्रथम स्वतः गळफास घेतला की आधी इतर तिघांचा मृत्यू झाल्यानंतर आत्महत्या केली याबाबत स्पष्ट माहिती मिळू शकलेली नाही. घटना समजताच देवळा पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक आणि पोलीस कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पुढील तपासासाठी नाशिक विभागीय फॉरेन्सिक टीम.